काय तुमचं काय?
आपलीच मुडकं दाखव, लेकरा बाळाला काय दाखवू नको. अंग असं अजून फिरा असं पांढरा शिपट दिसायला मागणं नाही का दिसत?
हे लिकूर बसलं खालीच, मी त्याच्या नाही दिसत. हां चला, आज आहे शिवानीच्या शाळेत दहीहंडी, त्यामुळं शिवानीला राधा बनवून यायला लावले आणि शिवानीच्या शाळेतल्या मुलांना कृष्ण.
हा, एक नंबर.
तर चला आपण शिवानीला राधा बनवून पाठवूया. आता त्यासाठी बघा आपण वेल्वेटचं ब्लाऊज शिवून घेतलं होतं तिच्यासाठी, तिच्या मापानं, तर ती घातले आणि खाली परकर म्हणून स्कर्ट घातले. आणि आता ही साडी आहे माझी, त्याला मी काय केले, टिपा मारून स्कर्ट टाईप तयार केले आणि राधाचं जसं गेटअप असते का तसं करायचं आहे आपल्याला. तर चला पुढं बघत राहा आणि कशी वाटते आमची राधा ती पण कमेंट करून सांगा परत नटल्यावर थटल्यावर. चला आम्ही तयारी करून घेतो, काय काय तुम्ही बघत राहा. चला साहेब निघालो पिशवी घेऊन.
नटवाला घेऊन येतो लेकराला जरा काय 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 काय
हां ते राधाच्या गेटअपसाठी इथलं ज्वेलरी, इथली ज्वेलरी, इथली.
करायचं तर एकदम प्रॉपर करायचं, नाही तर करायचं नाही. आता मला कसा लय नाद असला फोटो व्हिडिओ एक चांगलं चांगलं भारी भारी जरा जाऊन घेऊन येतो की जरा आल्यावर दाखवतो काय काय आणलं काय काय नाही.
हं. हं.
येतो जाऊन खटाक दिशी.
बरं बरं घेऊन या घेऊन या.
हा लगेच फटाक दिशी एका मिनिटात नाही, दोन मिनिटात.
एका मिनिटात या.
तर चला आपण राधाला नटवून घेऊया. आता मी स्कर्ट घालून घेतलं असं, आता पुढची प्रोसेस बघू.
पदर घ्यायचा राहिला.
आलं बघा ह्यांनी काय तर काय तर ज्वेलरी घेऊन.
एक तर भेटत नव्हतं, सकाळ सकाळ कसं तर आणलंय ते बी नवरीचं भेटलंय, कृष्ण राधाच भेटत नाही.
मग काय होय.
सगळे कृष्णच बनते ती म्हण, राधा कोण बनत नाही, त्याच्यामुळं काहीतरी भेटलं ते आणलं.
हं आणि इथं आमची नवरी अशी तयार झाली आहे बघा.
हा आता राहिलं उरल्या सुरल्याला घालून टाक सगळं सरळ मार्गे. आता
हां सगळं घालून टाकते आता.
चालू आहे बनवायला. शिवानीला मस्त एकदम जकास टिपकट टिपक लावायला लागली. अशी टिपक्याचा व्हिडिओ घेतला नसेल ना? हं, मला माहिती होतं.
मग काय चालतंय एकाच ठिकाणी लावायली ग.
एक ठिकाणी नाही, चार पाच टिपके एका ठिकाणी येतं ग, असा विषय आहे ती.
ना करतात कड.
ही लय भारी घातली कमरत हिला. साडी पण एक नंबर शिवली का नाही शिवानी तुझी, एकदम झकासमध्ये. राधा दिसली पाहिजे प्युअर. होय
पप्पा
हलू नको की तू.
हल नको तू पप्पा परत मग संध्याकाळी दोन वाजता. औ दात पडके.
तिला म्हणायचं तुम्ही दोन मिनिटात येतो म्हणलं, लय उशीर लावून.
होय बघ शिवानी आता कुठलाही हे खाला करू नका.
बॅग नाही न्यायची. बॅग घेऊन गेल्या की शाळेत.
ए थांबा,
हाताच आहे, हाताचं आहे. ही गळ्यातलं, ही बिंदी आहे, ही गळ्यातलं, ही कानातलं असं आहे सिस्टम त्या हातात आहे शिवानी.
असं वरी कर, हात वरी कर पूर्ण.
कानातला नाही बाबा घालणार.
पिवळ्यावर लाल चांगलं दिसतं की हा, एक नंबर मध्ये झकासमध्ये. हे बघा हे असं आहे बिंदी, ही मग अशी कागदात दिसत नव्हता, दिसते ओके मध्ये खाटाखाट एकदम.
कानातलं लावते. आताच हे लावलंय.
अडकलं की लगेच अडकलं, दुखलं नाही ना?
काय सुद्धा दुखलं नाही. अहं.
मग दुखणारच नाही शिवानी.
एक मिनिटात दुखतंय.
घालते कोण बघते का नाही तू? हां हो इकडं, हो इकडं दाखव.
काय काय दाखवलं
तिकडे दाखव पप्पाकडे.
हो छान दिसते इकडं बघ.
त्याच्यात अडकवल्याशिवाय नाही
आता काय घालते अजून? गळ्यातलं आहे चांगलं, हे चांगलं आहे गळ्यातलं शिवानी तुझ्या, तरी पण आपण हे घालू हो दुसरं आणलेलं आहे मॅचिंग मॅचिंग.
मुलगा अडकवलं.
हा नवरी बाया झाली की शिवानी? हा गळ्यातलं चांगलं दिसते की तुला.
मग
ते काढ का आधी सगळं, एवढं गळ्यात असते.
अंगठी पैकी वाव, राहू दे राहू दे राहू, चांगलं दिसते, राहू दे. तर काय राहू, चांगलं दिसते.
कुठलं हे घाल की एक बार कर नको का?
आता ती राहू दे.
बघ कसं दिसते. वा लय खाली आलं, लय खाली आलं.
लय खाली आले काय?
वरच्या अंगाला जाऊ जरा. लय खाली झालं का नाही शिवानी? बघ तू लावलेलं हे व्हायला व्यसन असं टिपकं टिपकं लावलेलं. पहिलं आता पिवळं काढलं शिवानी, आता हे घातलं जरा लाल लाल सगळं मॅचिंग दिसायला लागलं आता. सानू आली हिची मैत्रीण.
मग चल लवकर, माझा मेकअप बघायला आली, माझ्या संग शाळेत जायला आली.
होय. हम्म, चांगलं आहे की मग. तर झालंय बरं का सगळं, फक्त लाली लावायची राहिली का नाही ग?
आफ्टर पेपर करून पण नाही काय फायदा,
काय फायदा झाला आणि काय लाली लावायची राहिली आपले.
डबल एकदा करायला लाग.
तर मग काय तर ही लाली लावायला लागली लाली.
लाली योगिताच्या
आता फायनल लुक एकदा दाखवू आता लाली झाल्यावर.
चला आमची राधा गवळण तयार आहे नटून थटून आणि इथं फोटोशूट चालू आहे, तुम्हाला दाखवते. इथंच थांबू का? हो का झोक्यावर बसली आमची राधा.
थांबा मी आलो.
इथं चालू आहे फोटोशूट.
फोटोशूट चालू आहे आमचं एकदम बघ निघते.
अगं बाय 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 म्हणे म्हणे राधा.
ये का शिवानी दिसतोय का बघा आम्ही.
हां दिसतं. हं, आलं. आता खुशी आलती फोटो काढण्यासाठी. होय खुशी काय बनली नाही राधा. ये येड ग पारस होतं पारस.
आमचं खुश काय बनलं नाही, पारसं उठलं नाही काय. बघ दीदी कसली चांगली दिसते.
मग काय तर आता शाळेत सगळी जमा झाली ती निघावं लागेल आपल्याला.
तू बघ दादा.
आता फोटोशूटचा कार्यक्रम झाला आमचा. तर आमची शिवानी कशी वाटती नक्की कमेंट करून सांगा आणि आमचा व्हिडिओ पण कसा वाटला नक्की सांगा आणि आमचं हे पारसं पण कसं वाटलं सांगा.
हा नक्की सांग. ठीक आहे शिवानी.
चला शिवानीला शाळेत सोडतो आम्ही.
चालते.